स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत विदर्भ व मराठवाडा या विभागातील 19 जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते सन 2026-27 या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यात येणार आहे. तर याचा GR आपल्याकडे आलेला आहे. तर आता आपण या GRमधून माहिती पाहणार आहोत की या प्रकल्पामध्ये कशा प्रकारचे शेतकऱ्यांना लाभ होणार आहेत, गाई म्हशी मिळणार आहेत त्याच्यावर अनुदान किती असणार आहे, त्याच्यासोबत त्याचं खाद्य मिळणार आहे त्याच्यावर अनुदान किती असणार आहे, त्याच्यासोबत यंत्रे वाटप होणार आहेत त्याच्यावर किती अनुदान असणार आहे, या सर्व विषयाची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हा तुम्ही पाहू शकता, हा आहे तो GR आणि याची दिनांक आहे 16 सप्टेंबर. ही आहे प्रस्तावना, त्याच्यानंतर हा आहे शासन निर्णय आणि याविषयी किती खर्च कशाविषयी केलेला त्याविषयीची माहिती. तर आता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे जाऊया. तर मुद्दा असा आहे महत्त्वाचा जो शेतकऱ्यांसाठी आहे, उच्च दुग्ध उत्पादक क्षमता असलेले दुधाळी गाय म्हशीचे वाटप हे वाटप करण्यात येणार आहे. तर या प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्हे हे आहेत आणि याची कालावधी आहे, या प्रकल्पाची कालावधी 3 वर्ष असून या कालावधीत 13,400 दुधाळी गाय म्हशी वाटप करण्यात येणार आहेत. तर त्याच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत. एका लाभार्थ्यास प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान 8 ते 10 लिटर दूध उत्पादन करून देणाऱ्या गाई व म्हशी या ज्या आहेत त्या वाटप करण्यात येणार आहेत. तर वाटप करण्यात येणारे दुधाळी जनावर जे आहेत त्यांना डिजिटल ट्रॅकिंग, काऊ कॉलर, त्याच्यानंतर जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. तर वाटप केलेली गाय जी आहे ती तुम्हाला 3 वर्षापर्यंत विकता येणार नाही. आणि त्याच्यानंतर अशा काही प्रकारची माहिती आहे, अट आहे. वाटप केलेली गाय जी आहे ती म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांच्या नावाने तारण ठेवण्यात येणार आहे. वाटप करण्यात येणारी दुधाळी जनावर जी आहे ती खरेदी करताना त्या जनावराचा 3 वर्षासाठी विमा उतरवणे तुम्हाला बंधनकारक राहील. त्याच्यानंतर तुम्ही विमा उतरवलेले दुधाळ जनावर जर मृत पावले तर तुम्हाला ते दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणं अनिवार्य राहील. त्याच्यानंतर त्याचे लाभार्थी निवडीचे निकष कशा प्रकारे आहे, शेतकरी पशुपालकाच्या मालकीची कमीत कमी 2 जनावर दुधाळी जनावर तुमच्याकडे असायला हवी. त्याच्यानंतर दूध उत्पादकाने मागील वर्षात किमान 3 महिने खाजगी किंवा सरकारी जे दूध संकलन केंद्र असेल त्याच्यावर तुम्ही दूध विक्री केलेलं आवश्यक असावं. त्याच्यानंतर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतला आहे असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकांचा लाभ घेण्यास पात्र ठरणार नाहीत. ज्यांनी पहिल्या टप्प्यात लाभ घेतला ते दुसऱ्या टप्प्यात नाहीत. त्याच्यानंतर कुटुंबातील एकच व्यक्ती याचा लाभ घेऊ शकतो. एका गावात जास्तीत जास्त 5 लाभार्थी निवडीस पात्र राहतील. आता या खरेदीवर अनुदान किती राहील याविषयीची माहिती आपण पाहूया. तर ही इथे माहिती आहे किती अनुदान असणार आहे. तर प्रति गाय म्हशीची किंमत साधारणपणे 1 लक्ष रुपये असणार आहे, ही गृहीत धरल्या जाणार आहे. तर त्यामध्ये दुधाळी जे जनावर आहेत त्यांचा डिजिटल ट्रॅकिंग सिस्टीम व दुधाळ जनावरांच्या वाहतुकीचा खर्च, 3 वर्षाचा विमा या बाबतीचा समावेश राहील. त्याच्यानंतर लाभार्थ्यांना यासाठी 50% अनुदान किंवा रुपये 50,000 यापैकी जी रक्कम असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय राहील, म्हणजे 50% अनुदान तुम्हाला देय राहील. गाई व म्हैस खरेदीचा पुरावा, विमा पावती सादर केल्यानंतरच त्या बाबतीचा भारत पशुधन प्रणालीवर खातरजमा केल्यानंतर संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्याकडून लाभार्थ्यांना थेट अनुदान जे आहे ते लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येईल. तर संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी प्रकल्पाद्वारे खरेदी करण्यात येणाऱ्या गाई व म्हशी स्वतंत्र तपशील ठेवण्यात येतील. त्याच्यानंतर ज्या उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या ज्या भ्रूण आहेत त्यांची प्रत्यारोपण केलेली कालवडी जी आहेत ती देखील शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहेत. तर त्या ज्या कालवडी आहेत त्या कशा प्रकारे बनवलेल्या आहेत तर याविषयीची माहिती याच्यात दिलेली आहे. तर आता आपण याचं उद्दिष्ट पाहूया. ते उद्दिष्ट असं आहे, तर या घटकाअंतर्गत एकूण 1000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. तर याचं अनुदानाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे या कालवडी वाटपीचं, तर याचं अनुदानाचं स्वरूप लाभार्थ्यांना बाह्य फलन तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याच्या गाभण कालवडी ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. पारडी 75% किंवा तुम्हाला 75% अनुदान किंवा रुपये 1,08,750 रुपये यापैकी कोणतीही एक रक्कम अनुदान म्हणून देय राहील. एक तर 75% अनुदान किंवा त्याचं जी किंमत आहे ती. तर त्याच्यानंतर भ्रूणाचे प्रत्यारोपण केल्यास कालवडीचे शेतकऱ्यांना वाटप करण्याची कार्यपद्धती. आता ही वाटप कशी करायची याची कार्यपद्धतीविषयीची माहिती आहे, ही जाणून काय करणार आहात. तर त्याच्या ऐवजी आपण आता जाणू याचे निकष कशा प्रकारे असणार आहेत, तुमची निवड कशा प्रकारे होणार आहे. तर दूध उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे किमान 5 दुधाळे जनावरे असणी म्हणजे तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर शास्त्रशोध पशुआहार पद्धतीने ज्ञान असलेले दुग्ध उत्पादक शेतकरी, तुम्हाला याविषयीचं ज्ञान असायला हवं. तर पशुधनाच्या भावी पिढ्यांची पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्याची इच्छुक असलेली पशुपालक, तुम्ही याची पैदास जी आहे ती कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक जर असाल तरच तुम्ही यासाठी पात्र व्हाल. त्याच्यानंतर याच्याबाबतच्या काही सूचना आहेत त्या तुम्ही स्टॉप करून वाचा. आपण आता पुढील वाटपकडे जाऊ. तर ती वाटप अशा काही प्रकारे आहे. सुधारणा करण्यात पशु प्रजनन पूरक पुरवठा, याचा पुरवठा जो आहे म्हणजे याच्यासाठी लागणारं जे खाद्य आहे त्याचा पुरवठा कशा प्रकारे होणार आहे त्याविषयीची माहिती, त्याचे उद्दिष्ट जे आहे ते दिलेले आहे. आता आपण त्याचा जो खर्च आहे तो पाहूया. एका गाई व म्हशीसाठी येणारा खर्च तुम्हाला किती खर्च येईल या गाई व म्हशीसाठी, तर प्रतिदिन तुम्हाला 5 किलोग्रॅम पशु प्रजननपूरक खाद्य आवश्यक असून ते 60 दिवसांसाठी देण्यात येणार आहे. तर रुपये 32 प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरला एका गाईस 9,600 इतक्या किमतीचे खाद्य देय राहील. तर तुम्हाला इतका खर्च या खाद्यासाठी होणार आहे. तर यासाठी अनुदान सदर खाद्य 25% अनुदानावर वाटप करण्यात, तर तुम्हाला यासाठी 25% अनुदान मिळणार आहे. तर अनुदानाचे वितरण जे आहे ते जो लाभार्थी आहे त्याच्या पशुप्रजननपूरक खाद्य खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्याच्या नंतर ही थेट रक्कम तुमच्या बँकेत DBTद्वारे जमा होणार आहे. तर लाभार्थी सदर योजनेअंतर्गत 1 लक्ष लाभार्थी जे आहेत म्हणजे 1 लक्ष गायी व म्हशींना अनुदान तत्वावर पशु प्रजननपूरक खाद्य चा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. तर अशा काही प्रकारचे याचा लाभार्थी अशा काही प्रकारचा निकष आहे. तर दुधातील फॅट व NSC वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा, तर याचा पुरवठा कशा प्रकारे केला जाणार आहे त्याविषयीची उद्देश इथे दिलेले आहे, तुम्ही ते वाचू शकता. याविषयीचा खर्च आता आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी प्रतिदिन 250 ग्रॅम खाद्यपूरक आवश्यक असून ते 90 दिवसांसाठी देण्यात येणार आहे. तर रुपये 200 असे प्रति दर जर गृहीत धरला तर म्हशी व गाईसाठी तुम्हाला 4500 इतका किमतीचा खाद्य जे आहे ते पूरक देय राहील. तर त्याच्यावर अनुदान तुम्हाला 50% राहील. त्याच्यानंतर अनुदानाचे वितरण कशा प्रकारे होणार आहे ते जर तुम्ही याचा पुरावा सादर केल्याच्या नंतर ते तुम्हाला तुमच्या बँकेत जमा होतील. तर जो लाभार्थी आहे योजनेअंतर्गत 33,000 गायी म्हशींना अनुदान तत्वावर खाद्यपुरवठ्याचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. अशा प्रकारचे एक लाभार्थी कशा प्रकारे असायला हवा त्याविषयीची माहिती आहे. तर बहुवर्षीय चारा पिके घेण्यासाठी अनुदान, तर तुम्हाला याच्यासाठी देखील अनुदान आहे. त्याचा उद्देश काय आहे त्याची माहिती आहे. तर अनुदानाचे स्वरूप कशा प्रकारे राहील, 6,000 रुपयांचे बियाणे व ठोंबे 100% अनुदान तत्वावर वाटप करण्यात येईल. तर लाभार्थी संख्या 22,000 राहील. लाभार्थ्याचे निकष, शेतकऱ्याकडे किमान 3 ते 4 दुधाळी जनावरे असावी. शेतकऱ्याकडे किमान 1 एकर जमीन असावी. या जमिनीवर चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असावी. वैरण उत्पादनासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे व ठोंबे वाटप करण्याचा लाभ घेतलेले शेतकरी यास पात्र राहतील. तर त्याच्यानंतर मोफत बियाणे त्याविषयीचीच माहिती आहे. शेतकरी पशुपालक यांना विद्युत चलित कडबाकुट्टी, तर तुम्हाला कडबाकुट्टी मशीन यंत्र जे आहे ते वाटप करण्यात येईल. त्याचा उद्देश आहे, त्याचा अनुदानाचं स्वरूप आपण जाणून घेऊया. एका विद्युत चलित कडबाकुट्टी यंत्राची किंमत 30,000 रुपये राहील अशी गृहीत धरण्यात येत आहे. तर सदर लाभार्थी यंत्र खरेदी किमतीची 50% 15,000 म्हणजे याचा अर्धच 50%च तुम्हाला याचं अनुदान राहील. तर लाभार्थी संख्या याच्यासाठी 10,000 लाभार्थी आहेत. त्याचे निकष काय आहेत, शेतकऱ्याकडे किमान 3 ते 4 दुधाळी जनावरे असावीत. विद्युत जोडणीचा खर्च लाभार्थी जो आहे त्यांनीच करावा. तर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच केंद्र राज्य जिल्हा योजनेअंतर्गत जे शेतकरी पशुपालक आहेत त्यांना मागील 5 वर्षात घेतलेला लाभ लाभार्थी यासाठी पात्र राहतील. तर लाभार्थ्यांनी किमान 2 HP बनावटीचे ISI mark असलेले कडबाकुट्टी यंत्र खरेदी करणे आवश्यक आहे. तर तुम्ही खरेदी केल्याच्या नंतर तुम्हाला याचं 50% अनुदान मिळणार आहे. तर अनुदान वितरण तुमच्या पुरावा दिल्याच्या नंतर तुमच्या डायरेक्ट GST क्रमांकासहित तुमच्या बँकेत जमा होईल, बँक खात्यात जमा होईल. मुरघास वाटप, तर तुम्हाला मुरघास वाटप देखील या प्रकल्पाद्वारे होणार आहे. तर अनुदानाचे स्वरूप कशा प्रकारे राहील, तर 3 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिदिन द्यावा लागणारा 5 किलोग्रॅम मुरघास आवश्यक आहे. त्यासाठी प्रति किलो 3 अनुदान देय राहील.
तर लाभार्थी संख्या किती आहे त्यासाठी 33,000 आहे. तर लाभार्थीचे निकष जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. तर ज्यांनी जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पशुपालक यांनी लाभ घेतलेला आहे ते अपात्र राहतील. तर अनुदान वितरण तुमच्या बँक खात्यात जमा होईल DBTद्वारे गाय म्हशी. तर वंध्यत्व निवारण कार्यक्रम, तर हा एक कार्यक्रम आहे, त्याचं उद्दिष्ट तुम्ही इथे पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचा आणि जर तुम्हाला ही जर सविस्तर PDF वाचायची असेल तर तुम्ही ही जी PDF आहे याची अधिकृत वेबसाईट जी आहे ती www.maharashtragovernment.in या वेबसाईटहून तुम्ही हा GR जो आहे तो डाउनलोड करू शकता. हा GR आत्ताच आलेला आहे आणि सविस्तर माहिती जर तुम्हाला पुन्हा वाचायची असेल तर ती तुम्ही वाचू शकता. तर ही होती या GRमधील वाटप प्रक्रियेची, अनुदान प्रक्रियेची माहिती. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.